नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
भूकंपग्रस्त अफगाणिस्तानला भारताची तातडीने मदत. अफगाणिस्तानवर मोठ्या भूकंपाचे संकट कोसळले आहे. याची नोंद घेऊन भारताने या संकटाच्या स्थितीत तातडीने मदत पाठवली आहे. त्यामुळे जागतिक स्तरावर भारताच्या या भूमिकेचे स्वागत झाले आहे. अफगाणिस्तानच्या पूर्वेकडील भागात झालेल्या सहा रिश्टर स्केलच्या तीव्र भूकंपामुळे मोठी जीवितहानी झाली आहे. कुनार प्रांतात आतापर्यंत चौदाशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून तीन हजाराहून अधिक लोक जखमी झाले आहेत, अशी माहिती तालिबान सरकारचे प्रवक्ते जबीउल्ला मुजाहिद यांनी दिली आहे. या भूकंपाने अनेक गावांमधील घरे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. संयुक्त राष्ट्रांनी मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. तालिबान सरकारचे प्रवक्ते जबीउल्ला मुजाहिद यांनी दिलेला आकडा फक्त कुनार प्रांतातील आहे. सर्वाधिक नुकसान कुनार प्रांतातील मजारदारा येथे झाले आहे, अशी माहिती उपलब्ध झाली आहे. अमेरिकेच्या विरोधात आता अनेक राष्ट्रे एकत्र. चीनने दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीसंदर्भात समारंभाचे आयोजन केले होते. तसेच भव्य सैन्य परेडमध्ये राष्ट्राध्यक्ष जिनपिंग यांच्या समवेत रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि उत्तर कोरियाचे किम जोंग उन यांच्यासह अनेक जागतिक नेते सहभागी झाले होते. या परेडमुळे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर अमेरिकेविरुद्ध कट रचल्याचा आरोप केला आहे. त्यासोबत चीनला दुसऱ्या महायुद्धासंबंधी इतिहासाची आठवण देखील करून दिली आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी देशाला अजेय असल्याचे सांगत शांततापूर्ण विकासाच्या मार्गावर कायम राहण्याची ग्वाही दिली. चीनच्या या विक्टरी परेडने जागतिक स्तरावर लक्ष वेधले आहे. या समारंभात चीनने आधुनिक शस्त्रे, क्षेपणास्त्रे आणि सैन्य तुकड्यांचे भव्य प्रदर्शन केले. देवगिरी येथे भरदिवसा घरफोडी, आठ तोळ्यांचे दागिने पळवले. घरफोडीच्या घटनांना चाप लावण्याचे आव्हान समोर असताना चोरट्यांनी पुन्हा एकदा बंद घरांना लक्ष्य केले आहे. अनोळखी चोरट्यांनी देवगिरीमध्ये घरफोडी करून तब्बल आठ तोळ्यांचे सोन्याचे दागिने पळवल्याची घटना बुधवारी उघडकीस आली. यामुळे या परिसरात घबराट पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवगिरी येथील बाबुराव गुरुनाथ चौगुले यांचे देवगिरीत घर आहे. बाबुराव आणि कुटुंबीय बुधवारी सकाळी कामानिमित्त बेळगावला आले होते. या दरम्यान सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत घरात कोणी नसल्याची खात्री करून ही घरफोडी झाली असल्याचे उघड आले आहे.
सौंदत्तीसह अकरा पर्यटन स्थळांवर होणार रोपवे. राज्य सरकारने राज्यातील अकरा पर्यटन स्थळांवर रोपवे उभारण्यास मान्यता दिली आहे. त्यामध्ये बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती यल्लम्मा देवस्थानाचाही समावेश आहे. त्याकरिता दोनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. राज्यातील एकूण अकरा पर्यटन स्थळांच्या ठिकाणी अशा पद्धतीची रोपवे सुविधा उपलब्ध करून देणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. या संदर्भात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी अंजनाद्री मतदारसंघाच्या विकासकामासंदर्भात पर्यटन, महसूलसह इतर विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांसमोर बुधवारी बैठक घेतली. या बैठकीत अंजनाद्री पर्वतापर्यंत रोपवे बांधण्यास मान्यता देण्यात आली. जुन्या कपिलेश्वर तलावातील सापांचा बंदोबस्त करण्याची मागणी. श्री गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कपिलेश्वर जुन्या तलावातील सापांचा बंदोबस्त करून पाण्यातील त्यांच्या धोकादायक वावराला आळा घालावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पवन धामणेकर यांनी महानगरपालिका तसेच प्रशासनाकडे केली आहे. श्री कपिलेश्वर मंदिराच्या जुन्या तलावात सध्या चार ते पाच सापांचा वावर आहे. दरवर्षी परंपरेनुसार सदर तलावामध्ये घरगुती श्रीमूर्तींचे विसर्जन केले जाते. आता देखील येथे श्रीमूर्तींचे विसर्जन केले जात आहे. त्यामुळे या ठिकाणी दक्षता घेऊन व्यवस्था करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तलावातील पाण्यामध्ये वावरणारे साप स्पष्टपणे दिसत असल्यामुळे विसर्जनासाठी पाण्यात उतरलेल्यांच्या मनात कायम भीती दाटलेली असते. गंभीर बाब म्हणजे या प्रकारचा एक दंश झाला असून याची दखल आता घेण्याची गरज व्यक्त होत आहे. प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन सापांचा योग्य बंदोबस्त करावा, तसेच नागरिकांच्या मनातील भीती दूर करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. गोवा वेस्ट सिग्नलजवळ भरधाव वेगातील ट्रकने दुचाकीस्वाराला चिरडले. भरधाव वेगातील ट्रकने एका दुचाकीस्वाराला चिरडल्याची घटना गुरुवारी सायंकाळी चारच्या सुमारास घडली. सुनील दिलीप देसाई, वय बेचाळीस, राहणार कापोली, तालुका खानापूर असे या घटनेत मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत समजलेल्या माहितीनुसार गोवा वेस्टच्या दिशेने भरधाव वेगात येणाऱ्या एका ट्रकने सुनील देसाई यांच्या स्प्लेंडर दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की सुनील देसाई यांचा जागीच मृत्यू झाला. या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. कपिलेश्वर तलावाजवळ विसर्जनासाठी मनपाचे शंभर कर्मचारी तैनात. शनिवार दिनांक सहा रोजी अनंत चतुर्दशी दिवशी शहर व उपनगरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून अनेक ठिकाणी गणेश मूर्तींचे विसर्जन केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने कपिलेश्वर जुन्या व नव्या तलावावर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. या दोन्ही ठिकाणी त्या दिवशी सकाळच्या सत्रात साठ अधिकारी व कर्मचारी तैनात केले जाणार आहेत, तर रात्रीच्या वेळी चाळीस अधिकारी व कर्मचारी तैनात केले जाणार आहेत. याबाबतचा आदेश मनपा आयुक्त बी शुभा यांनी जारी केला आहे.
लैंगिक अल्पसंख्याक आणि माजी देवदासींच्या पुनर्सर्वेक्षणाचा शुभारंभ. देशात पहिल्यांदाच कर्नाटक राज्यातील लैंगिक अल्पसंख्याक आणि माजी देवदासींच्या पुनर्सर्वेक्षणाचा शुभारंभ करण्यात आला आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी गुरुवारी विधानसौध येथे पोस्टरचे प्रकाशन करून हा शुभारंभ केला. कर्नाटक राज्य महिला विकास महामंडळाकडून हे सर्वेक्षण केले जात आहे आणि पहिल्यांदाच संपूर्ण राज्यात लैंगिक अल्पसंख्याकांचे मूलभूत सर्वेक्षण आणि माजी देवदासींचे पुनर्सर्वेक्षण केले जाईल. महिला विकास महामंडळाच्या अध्यक्षा पद्मावती यांच्यासह इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. नार्वेकर गल्ली येथे घराला लागलेल्या आगीत सामाजिक कार्यकर्त्या सुप्रिया बैलूर यांचा मृत्यू. नार्वेकर गल्ली येथे आगीच्या दुर्घटनेत येथील सामाजिक कार्यकर्त्या सुप्रिया बैलूर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे शहर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सुप्रिया बैलूर वय अठ्ठ्याहत्तर या घरात एकट्या राहत होत्या. स्वयंपाक करत असताना आग लागली असावी असा संशय आहे. क्षणार्धात आग संपूर्ण घरात पसरली, ज्यामध्ये होरपळून त्यांचा मृत्यू झाला. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग विझवली. खडेबाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आगीमध्ये संपूर्ण घरातील फर्निचर आणि इतर सामान जळून खाक झाले. सुप्रिया बैलूर या वैश्यवाणी समाजातील प्रतिष्ठित नागरिक होत्या. तसेच त्यांनी वैश्यवाणी महिला मंडळाच्या विविध पदांवर कार्य केले होते. त्यांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.